महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. याप्रसंगी प्रभाकर आप्पा भोजने यांच्यातर्फे सर्व नागरिकांना, भाविकांना तसेच नाशिक परिसरातील सर्व नेतेगण आणि सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्य करणाऱ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी माननीय प्रभाकर आप्पा भोजने यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या तसेच कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या जे इथं दत्त मंदिरात येणारे जाणारे भाविक असतील, सद्भक्त असतील, त्या सर्वांना प्रभाकर आप्पा भोजने यांच्या वतीने व इथल्या जेवढे सेवेकरी त्यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा व त्यांना येणारे जे आयुष्य आहे, पुढचे जे जीवदान देणारे जे धर्म येऊ आपले जे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं त्यांना कृपा आशीर्वाद लागो. त्यांना सर्वांना श्री दत्तचरणी विनंती आहे, भरभराटी सुख समृद्धी मिळो व पुढील आयुष्य काही ना अडीअडचणी येता, काही ना विघ्न येता संकटनाशक जावे अशी माझी श्री दत्तचरणी विनंती. जे इतर वर्ग जे कोणी असो, इतर कामगार वर्ग असो, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. त्यांना येणारा वर्ग आपला येणारे दिवस वगैरे ते सुख समृद्धी व भरभराटीची मिळो ही माझी श्री दत्तचरणी विनंती.